नमस्कार. आज मी गेले होते खानापूर येथे पूजा गोरख वाघमोडे हिच्या घरी, जिची नुकतीच पोलीस भरतीमध्ये कॉन्स्टेबल पदी निवड झाली आहे, जिचं शिक्षण बी कॉम आहे. माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्या शिवकन्या वाघमोडे. काकूंना मी बऱ्याच वर्षापासून ओळखते. मी अगदी लहान असल्यापासून म्हणलं तर हर हल हरकत नाही. काकू भाजी विकतात. त्या आमच्याकडे टोपल्यामध्ये भाजी घेऊन यायच्या आणि आम्ही त्यांच्याकडून भाजी विकत घ्यायचो. पूजाचं शिक्षण महात्मा ज्योतिबा फुले शाळेमध्ये माजलगाव येथे झालेलं. पण पूजाची जिद्द होती की आईच्या कष्ट वाया जाऊ द्यायचे नाही, आपण काहीतरी होऊन दाखवायचं, नोकरीला लागायचं, सरकारी नोकरी करायची. याच्यासाठी पूजानं खूप जिद्द धरली आणि मागच्या तीन वर्षापासून मुंबई येथे राहून तिने अभ्यास केला. या अभ्यासाचं यश म्हणून मागच्या दोन तीन दिवसापूर्वी जी पदभरती निघाली त्याच्यामध्ये तिला कॉन्स्टेबल या पदी निवड झाली. काकूंच्या डोळ्यातील आनंद अश्रू सांगत आहेत की काकूंचे कष्ट काय आहेत. खूप हालाखीच्या परिस्थितीमधून काकूंना मुलींना शिकवलं. दोन मुली एक मुलगा, त्यांचं शिक्षण. काकूंना असं वाटायचं की काय होणार आहे, या मुलींचे लग्न कराय करायचे, काय कसं करू मी सगळा संसार कसा धकू, असं त्यांच्यापुढे अनेक प्रश्न असायचे. परंतु काकूंना ही जिद्द धरली की हिला शिकायचं आहे तर आपण तिला शिकवलं पाहिजे. या माझ्या काकूंना काही वाचता येत नाही, लिहिता येत नाही, पण शिक्षण काय आहे, शिक्षणाने काय होऊ शकतं, आयुष्य कसं बदलू शकतं हे मात्र त्यांना कळालं. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यावर माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही, असं त्या मला बोलतात. ज्यावेळेस माझ्याशी संवाद साधत होत्या त्यावेळेस बोलल्या. अक्षरशः एवढी हालाकीची परिस्थिती होती की काल ज्यावेळेस मिरवणूक काढायची होती तर पूजाकडे घालायला स्वतःची चप्पल नव्हती, तिच्याकडे घालायला चांगला नवीन ड्रेस नव्हता. अशा परिस्थितीमध्ये राहून त्या मुलीनं कसं शिक्षण केलं असेल पहा, किती कौतुकाची गोष्ट आहे. या काकू भाजी विकून दर महिन्याला पाच हजार रुपये बाजूला काढून ठेवायच्या लेकीसाठी, की कधी लेकीचा फोन येईन आणि आपल्याला तिला पैसे पाठवावे लागतील. माहीत नव्हतं त्यांना या पैशाचं पुढे काय होईल, ती नोकरीला लागेल का नाही लागेल, पण तिची जिद्द आहे ना, तर आपण तिच्या स्वप्नांच्या पाठीमागं उभारलं पाहिजे. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वर यात संगम म्हणजे आई, आणि ही आई ज्याच्या पाठीशी खंबीर उभा असते ना, त्या लेकराला कधीच कधीच अपयश येत नाही, त्याच्याकडे यश हे खेचून येतच. आणि हे यश खेचून आणलं पूजाने. खूप अभ्यास केला, खूप कष्ट केले. काकू सांगत होत्या की सकाळी पाच वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत रीडिंगमध्ये असायची. अक्षरशः पोरीनं कधी आम्हाला फोन केला नाही. दोन दोन तीन तीन महिने मोबाईलमध्ये तिच्या बॅलन्स नसायचा. आम्ही फोन लावला तर ती आम्हाला बोलायची. अशा या जिद्दी मुलीनं आज या आईच्या प्रेमाचं जे आहे ते पांग फेडलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. कौतुक करावं पूजाचंही, पण या पूजासोबत आमच्या शिवकन्या काकूचंही की ही जी जिद्दी मुलगी होती त्या जिद्दीच्या पाठीमागं ही अशी आई उभारली. आईचं प्रेम हे असंच असतं, बिनव्याजी. अगदी काकूचा चेहरा बघून एवढं छान वाटत होतं की त्यांना असं वाटत होतं की मी किती दीदीला बोलू आणि काय सांगू. खूप खूप कौतुक काकू तुमचंसुद्धा आणि पूजाचंसुद्धा की एवढ्या परिस्थितीमधून सुद्धा तिनं जिद्दीनं पुढं गेली. आणि अजूनही तिचं म्हणणं आहे की मी याच पदावर न थांबता पुढे अभ्यास करून खूप मोठी होते, खूप मोठे माझे प्रयत्न आहेत आई, तू फक्त माझी साथ द्या. मायेचा अथांग सागर म्हणजे आई. काकू बोलत होत्या की दीदी पेढे वाटायला सुद्धा पैसे नव्हते, मी वीस किलो साखर आणली आणि साखर वाटण्याचा प्रयत्न केला, साखरच सगळ्यांना वाटली. मला काय सांगू, किती बोलू हे कळत नाहीये. आणि अशा आईचं कौतुक हे केलंच पाहिजे. म्हणून मी आज खास काकूंकडे गेले होते, काकूंशी बोलायला, काकूंशी संवाद साधायला. कौटुंबिक परिस्थिती नसताना, आर्थिक परिस्थिती नसताना, कधी काळी खूप कौटुंबिक कलहही घरात असताना या कलहातून बाहेर येऊन दोन मुलांना, दोन मुलींना शिकवलं, मुलाला शिकवलं, त्यांच्या पायावर उभं करण्याचा प्रयत्न केला. अशा या आईला किती दंडवत करावा आणि काय तिचं कोणत्या शब्दामध्ये कौतुक करावं हेच मला कळत नव्हतं. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. खरंच आहे ते, आई आहे तर सर्व काही आहे. अशा या पूजाची आई, पूजाचं कौतुक तर सगळेच करणार, परंतु या पूजाच्या आईचे जे कष्ट आहेत, जे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले आहेत, त्याबद्दल खरं कौतुक या काकूचं की ज्यांनी खऱ्या अर्थानं या पूजासारख्या लेकीला घडवलं आणि आज ही जी पूजा वर्दीमध्ये दिसणार आहे ती माझ्या या काकूंमुळे, या काकूंच्या कष्टामुळे. यांचे कष्ट हे गावातल्या सगळ्यांनी पाहिलेले आहेत. हे पुनर्वसित गाव म्हणजे खानापूर. खानापूर असेल, शेलापुरी, रेणापुरी, पूनमगाव, चिंचगव्हाण, ही सगळी गावं म्हणजे मला माझ्या माहेरासारखे. कारण या गा ही सगळी पुनर्वसित गावं जी आहेत त्या गावामध्ये आम्ही लहानाचे मोठे झालोत. इथला प्रत्येक माणूस हा आमचा वाटतो. या त्या माणसाचं कौतुक, यश हे आपलंच यश, आपलंच कौतुक आहे असं नेहमी मला असं वाटतं. खूप आनंद झाला काकूंचं कौतुक करताना आणि त्यांनाही खूप आनंद झाला हे कौतुक करून घेताना. पूजा, परत तुझं खूप खूप कौतुक. खूप मोठी हो बाळा, खूप मोठी हो.